Audio Jungle. Audio Jungle.
पत्रकार कारंडे मारहाणीची घटना म्हणजे संपूर्ण समाजाचीच वैचारिक आणि नैतिक अधोगती होत असल्याची लक्षणे, शिरूर तालुका शेतकरी संघटनेची प्रतिक्रिया. पत्रकार कारंडे मारहाणीची घटना म्हणजे शिरूर तालुक्यातीलच नव्हे तर संपूर्ण समाजाचीच वैचारिक आणि नैतिक अधोगती होत असल्याची लक्षणे आहेत, अशी प्रतिक्रिया न्हावरे येथील पत्रकार दत्तात्रेय मारुती कारंडे व त्यांच्या पत्नीला झालेल्या मारहाणीबाबत शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकरी संघटनेचे शिरूर तालुकाध्यक्ष श्री राजेंद्र गोविंदराव ढमढेरे यांनी व्यक्त केली आहे. न्हावरे येथील पत्रकार श्री दत्तात्रेय मारुती कारंडे व त्यांच्या पत्नीला मारहाण करण्याची घटना नुकतीच शिरूर येथील बसस्थानकाजवळ घडली आहे. या घटनेबाबत महाराष्ट्र न्यूजला प्रतिक्रिया देताना शेतकरी संघटनेचे शिरूर तालुकाध्यक्ष श्री राजेंद्र गोविंदराव ढमढेरे म्हणाले, निस्पृह बुद्धीने पत्रकारिता करणं हा सुद्धा गुन्हा ठरतोय का? एकत्र पत्रकारिता हा व्यवसाय होऊ पाहत आहे, परंतु त्यातल्या त्यात काही बोटावर मोजता येतील इतकेच पत्रकार बांधव सामाजिक बांधिलकी म्हणून, सेवा म्हणून पत्रकारिता करत असतील आणि त्यांच्याशी असं वर्तन होत असेल, पत्रकार सुरक्षित नसतील तर समाजातील इतर घटकांच्या सुरक्षेचं काय? या घटनेचा शेतकरी संघटनेच्या वतीने जाहीर निषेध. अशा हिंसक प्रवृत्तींवर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे आणि ती झाली तरच यापुढे असं दुष्कृत्य करण्याचं धाडस कोणी करणार नाही. त्यामुळे सर्व पत्रकार बांधवांना देखील एक विनम्र आवाहन आहे की बाबांनो, कारंडे जात्यात असतील तर तुम्ही सुपात आहात. वेळ कोणावरही येऊ शकते, म्हणून सर्वांनी कारंडे यांच्यासोबत उभे राहा आणि या घटनेचा पाठपुरावा करा. आम्ही आपल्या सोबत आहोत. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.